तर खेड शहरातील प्रतिष्ठित असे कौस्तुभ बुटाला यांनी माजी नगरसेवक अजय माने यांच्यावरती चोरीचा गुन्हा दाखल केल्यानंतर खेड शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि खेड नगर परिषदेचे माजी नगरसेवक अजय माने यांनी कौस्तुभ बुटाला यांनी केलेले आरोप हे खोटे असून ते जाणीवपूर्वक केलेले आहेत असं म्हटलंय या सर्व आरोपांना मी सामोरे जाणार अस असून या यातून काही निष्पन्न न झाल्यास मी कौसुक बुटाला यांच्यावरती अब्रू नुकसानीचा सा दावा टाकणार असल्याचं मत अजय श्रीरंग माने यांनी व्यक्त केलंय दोन वर्षापूर्वी मी काम सोडले असून काम सोडताना रूमच्या चाव्या शेजारी शिंदे यांच्याकडे दिल्या होत्या असं त्यांनी म्हटलंय काल जे माझ्यावर गुन्हा कौस्तुभ बुटाने गुन्हा दाखल केला त्याच्याबद्दल मला स्पष्टीकरण द्यायचं आहे जी गोष्ट आहे दोन जून दो दोन हजार बावीस याला झाले दोन वर्ष दोन वर्षपूर्वी मी काम त्यांनी घेतलेलं मी घेत दिलेलं रेटनिंग वॉल होतं सुरक्षा भिंत होतं तर मी एक बबलू मेहता म्हणून आहे कॉन्ट्रॅक्टर मिस्त्री सेंट्रिंगवाला हो त्याला ते काम दिलेलं आणि त्याचं सर्व काम परिपूर्ण त्यांचं केलं त्यांचं म्हणणं आहे की तुझं माझं काम अर्धवर काहीतरी थोडं राहिलेलं ते पूर्ण कर त्यामुळे ते माझे पैसे थोडे देत नव्हते तेव्हा त्यांनी नंतर सर्व झालं हिशोब झाला झाल्यानंतर त्यांनी माझे पैसे पण दिले तेव्हा मला व्हॉट्सअपवर दोन वर्षापूर्वीचा मेसेज माझ्याकडे अजून आहे की तुला पहिल्या पुढे बघून घे नंतर ते सर्व काम परिपूर्ण केलं सेंटरिंगचा मटेरियल बिटेरियल माझे त्या कामगारांनी सर्व घेऊन गेले आहेत मुळात रूममध्ये ते वस्तू नाही म्हणतात रूममध्ये वस्तू ठेवलेली चावी शेजारी शिंदे म्हणून आहे त्यांच्याकडे त्यांची चावी असते आणि त्याच्यानंतर दोन वर्षात दोन कॉन्ट्रॅक्टर तिथे झालेले आहेत एक रस्त्याचा भराव झाला त्यांचा त्यांनी दुसऱ्याला काम दिलेलं आहे माझ्यानंतर पण दोन कामगार झालेले आहेत आणि दोन वर्षानंतर त्यांना आत्ता जाग आले कसुजींना की दोन वर्ष जसं काही बाहेरगावी होते खेळला दहा वेळा येऊन गेलेले आणि त्यांना आत्ता जाग आले म्हणजे हे जाणून बोलून माझ्यावर आरोप केलेले आहेत मुळात बघितलं गेलं तर तिथं लोखंड जागेवर अजिबात नव्हतं मी मा माझी माझं काम झालं त्यावर लोखंड अजिबात नव्हतं ना सिमेंटची बॅग नव्हती ना काय नव्हतं आणि मशिनरी बिशनरी सर्व त्यांच्या रूममध्ये त्यांची चावी त्यांच्या हँडवर करून मी दिले सर्व मुळात परत त्यांनी माझ्यावर आरोप केलेत की हे सर्व वस्तू तू ट्रॅक्टरमध्ये घेऊन गेले ट्रॅक्टरमुळे मी तिथं कुठं नेऊ आणि फुले आम्ही कशाला चोऱ्या करू मला काय कमी नाही काय नाही आणि हे आरोप सर्व खोटे आहे खोळसाळ आहे जर याच्यातनं काय मी सर्व सामोरं जायला तयार आहे जर याच्यात काय निष्पन्न नाही निघालं तर मी वस्तू आपलं नुकसान जावं लागतं